जय भीम, नमो बुद्धाय. गेल्या 12 फेब्रुवारीपासून महाबोधी महाविहार टेम्पल Bodhagaya या ठिकाणी संपूर्ण भारतभरातील बौद्ध भिक्षूंच्या माध्यमातून BT act 1949 remove करा या संदर्भातलं आंदोलन आणि आमरण उपोषण Bodhagaya बिहार या ठिकाणी चालू आहे. मात्र गेल्या दिवशी संपूर्ण वर्तमानपत्र, न्यूज चॅनल आणि सोशल मीडियावरती काही बातम्या प्रकाशित करण्यात आल्या. स्थानिक पातळीवरील जेवढे काही बौद्ध भिक्खू बसलेले होते या बौद्ध भिक्खूंना पोलिसांच्या सहाय्याने आणि सुरक्षा कर्मींच्या सहाय्याने त्या ठिकाणातून हटवण्यात आलेलं आहे. मात्र महत्त्वाचं, Bodhagaya बिहार या ठिकाणी नेमकं काय झालं, खरंच बौद्ध भिक्खूंना त्या ठिकाणातून हटवण्यात आलेलं आहे का, आणि हे जे आंदोलन बौद्ध भिक्खूंनी आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे का, की पुढे आणखी दिवस चालू राहणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण जगभरामधील जेवढे काही बौद्ध अनुयायी आहेत या बौद्ध अनुयायांचे जे आदरयुक्त गुरु आहेत, दलाई लामा आहेत, हे दलाई लामा 12 दिवसापासून म्हणजेच 12 फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू आहे Bodhagaya बिहार या ठिकाणी, या आंदोलनावरती आजपर्यंत चकार शब्द देखील त्यांनी का काढला नाही? याच संपूर्ण घटनेवरती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की याच्या अगोदर देखील भारत स्वतंत्राच्या कालखंडामध्ये आंदोलन कशी झाली, ते आंदोलन कशा प्रकारे दडपण्यात आले आणि दलाई लामा आजपर्यंत या आंदोलनावरती का बोलत नाहीयेत, आणि महत्त्वाचं म्हणजे BT act 1949 नेमका आहे तरी काय आणि Bodhagaya महाविहार हे आंदोलन आजपर्यंत कोणत्याही स्थानिक भारतीयांनी आजपर्यंत का केलं नाही? हे आंदोलन करण्यासाठी परकीय देशामधूनच बौद्ध भिक्खू असतील किंवा नागरिक असतील का जमा होत आहेत? नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. सगळ्यात अगोदर काल ज्या वर्तमानपत्र, न्यूज चॅनल आणि सोशल मीडिया यांच्यामधून ज्या काही बातम्या प्रकाशित करण्यात आल्या की त्या ठिकाणातील स्थानिक बौद्ध भिक्खू यांना हटवण्यात आलेलं आहे, हे आंदोलन दडपण्यात आलेलं आहे, तर तशा प्रकारचं काही त्या ठिकाणी झालेलं नाही. मित्रांनो, गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी बोधगयातील डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांनी Bodhagaya या ठिकाणी जेवढे काही आंदोलनाला बौद्ध भिक्खू बसलेले होते यापैकी काही बौद्ध भिक्खूंना बोधगयाच्या कलेक्टर यांनी बोलवलं, आंदोलनाचं नेमकं स्वरूप त्यांनी समजून घेतलं, त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत ह्या समजून घेतल्या आणि डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांनी तुम्ही जे आंदोलन करता हे माझ्या अखत्यारीमध्ये येत नाही, माझ्या अंडरमध्ये येत नाही, त्यामुळे तुम्ही बेटर वे राहील की तुम्ही बिहारच्या गृह विभागाशी संपर्क साधावा. त्याचप्रमाणे बिहारच्या गृह विभागाचे जेवढे काही अधिकारी वर्ग असतील यांच्याशी तुमची मी बातचीत करून देईल, अशा प्रकारचं त्या ठिकाणातील डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांनी स्थानिक पातळीवरील बौद्ध भिक्खूंना सांगितलेलं होतं साधारणपणे 2 ते 3 दिवसाच्या अगोदर. काल ज्या सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवरती ज्या बातम्या प्रकाशित झाल्या की बौद्ध भिक्खूंना त्या ठिकाणातून हटवण्यात आलेलं आहे, तर तशा प्रकारचा प्रकार त्या ठिकाणी जरी घडलेला असला मात्र ते आंदोलन स्थगित झालेलं नाही. कारण की बौद्ध भिक्खू यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येतंय की आमचं दिनांक 12 फेब्रुवारीपासून जे काही आंदोलन सुरू होतं, हे आंदोलन बोधगया महाविहार टेम्पलच्या समोर सुरू होतं. बोधगया महाविहार टेम्पलच्या समोर सुरू असणारं हे आंदोलन त्या ठिकाणी न करता अन्य दुसऱ्या ठिकाणी करावं अशा प्रकारचा प्रस्ताव सरकारने आम्हाला दिलेला आहे. आणि यामुळेच महाबोधी महाविहार टेम्पलपासून साधारणपणे 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती दुबान नावाचं एक ठिकाण आहे, दुबान नावाचा एक चौक आहे, त्या ठिकाणी हे आंदोलन पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. जोपर्यंत BT act 1949 हा रिमूव्ह करण्यात येत नाही, हटवला जात नाही, तोपर्यंत अवांतर कालखंडासाठी हे आंदोलन सुरू राहील अशा प्रकारची माहिती स्थानिक पातळीवरील बौद्ध भिक्खूंनी दिलेली आहे. आता भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर महाबोधी महाविहार टेम्पलसाठी किती आंदोलन करण्यात आली, त्याचप्रमाणे हे आंदोलन कशा प्रकारे दाबण्यात आली, चिरडण्यात आली, या प्रकारचा एक इतिहास. साधारणपणे 1880 साली लॉर्ड कनिंघम यांनी बोधगया या ठिकाणाचा शोध घेतला. त्याचप्रमाणे पुरातन उत्खनन करून आजचं जे काही मंदिर आपल्याला दिसतंय त्याचा त्यांनी पुरातन उत्खनन करून त्यांनी तो शोध घेतला. 1880च्या नंतर 1891 साली श्रीलंकन बौद्ध अनुयायी असणारे अनागरिक धर्मपालजी हे भारतामध्ये आले. त्यांनी बोधगया मुक्ती आंदोलनासाठी आंदोलन केले, लोकांमध्ये जनजागृती केली. साधारणपणे 1920 ते 1922च्या कालखंडामध्ये त्यांनी महात्मा गांधीजी यांची देखील भेट घेतली. मात्र महात्मा गांधीजी यांनी त्यावेळी त्यांना सांगितलं की सध्याला माझ्यापुढे भारत स्वतंत्र करणं, भारताची भूमिमुक्त करणं हे महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळी भारत स्वतंत्र होईल, भारत भूमिमुक्त होईल, त्याच्यानंतर आम्ही बोधगया मुक्तीसाठी देखील तुमचं जे काही प्रश्न असतील ते आम्ही सोडू, अशा प्रकारचा शब्द महात्मा गांधीजी यांनी त्यावेळी अनागरिक धर्मपालजी यांना दिलेला होता. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान लागू झालं. मात्र त्याच्या अगोदरच म्हणजे साधारणपणे 8 फेब्रुवारी 1949ला BT act 1949 हा लागू करण्यात आला. या BT ॲक्टनुसार समितीवरती साधारणपणे 8 सदस्य असतील. 8 सदस्यापैकी 4 सदस्य हे हिंदू असतील आणि 4 सदस्य हे बुद्धिस्ट असतील. या 4 सदस्य जे हिंदू आहेत याच्यामध्ये महंत देखील ते घेऊ शकतात, अशा प्रकारचा प्रावधान त्या ॲक्टमध्ये करण्यात आलेलं होतं. आणि ही जी समिती आहे या समितीचा अध्यक्षस्थान बोधगया या ठिकाणातील डिस्ट्रिक्ट कलेक्टर हे त्या ठिकाणातील भूषवतील अशा प्रकारे त्या ॲक्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. 1949च्या नंतर हे आंदोलन मधल्या कालखंडामध्ये अनागरिक धर्मपालजी यांच्या अनुयायांनी काही प्रमाणामध्ये सुरू ठेवण्यात आलेलं होतं. नंतर साधारणपणे 1991 साली म्हणजे 1891 साली अनागरिक धर्मपालजी यांच्या माध्यमातून आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर साधारणपणे 100 वर्षाच्या कालखंडानंतर जपान या ठिकाणातील बौद्ध भिक्खू असणारे भंते सराई ससाई यांच्या माध्यमातून पुन्हा या आंदोलनाला पुनर्जीवित करण्यात आलं. संपूर्ण बिहार असेल, महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, त्याचप्रमाणे दिल्ली असेल, या ठिकाणात प्रचंड प्रमाणामध्ये बोधगया मुक्ती आंदोलनासाठी भंते सराय ससाय यांनी प्रचंड प्रमाणामध्ये दौरे केले. त्याचप्रमाणे लोकांमध्ये जनजागृती करून बोधगया मुक्ती आंदोलन आपल्याला का करावं लागेल, ही बौद्धांची भूमी आपल्याच ताब्यामध्ये कशी घेता येईल यासाठी त्यांनी जनजागृती केली. मात्र 1991च्या कालखंडामध्ये बिहारमध्ये त्यावेळीचे मुख्यमंत्री म्हणून लालू प्रसाद यादव हे बसलेले होते. लालू प्रसाद यादव यांनी आपली कूटनीतीचा वापर करून साधारणपणे 86 दिवस चाललेलं हे आंदोलन अत्यंत राजकीय पद्धतीने दडपून टाकण्यात आलं. विरोधी बाकांवरती किंवा विरोधी ठिकाणी बसून आंदोलन हे यशस्वी होत नसतं. तुम्ही सत्तेमध्ये या, सत्तेमध्ये बसून तुम्ही तुमचे प्रश्न मांडा आणि तुमच्याच हातातून ते सोडवा, अशा प्रकारचं निवेदन लालू प्रसाद यादव यांनी त्या कालखंडामध्ये जेवढे काही लोक उपोषणासाठी किंवा आंदोलनासाठी 86 दिवस बसलेले होते यांच्यासमोर प्रस्ताव मांडला आणि ते आंदोलन त्यांनी दडपून टाकलं. जे आंदोलनकर्ते होते त्या आंदोलनकर्त्यांमधील काही लोकांना त्यांनी या समितीच्या ठिकाणी बसवलं, समितीचं सदस्यपद बहाल केलं. त्याचप्रमाणे अन्य काही प्रलोभन हे लालू प्रसाद यादव यांनी त्यावेळीचे जेवढे काही आंदोलनकर्ते होते हे त्यांना देऊ केले किंवा बहाल केले. साधारणपणे 1991च्या नंतर आज पुन्हा साधारणपणे 2025 साली बोधगया मुक्ती आंदोलन हे पुन्हा एकदा जोर धरण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हिंदूंचं पवित्र स्थान, तीर्थस्थळ जेवढे काय आहेत हे सगळे हिंदूंच्या ताब्यामध्ये आहेत. ख्रिश्चनांचे जेवढे काही पवित्र स्थळ आहेत हे सगळे ख्रिश्चनांच्या ताब्यामध्ये आहेत. जैनांचे असतील, त्याचप्रमाणे इतर शीख धर्मियांचे असतील, अन्य जेवढे काही धर्माचे प्रमुख तीर्थस्थळ आहेत हे त्या त्या धर्मांच्या हातामध्ये आहेत. अपवाद फक्त बोधगया महाविहार टेम्पल. बोधगया या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. साधारणपणे बौद्ध धर्माचा जर तुम्ही अभ्यास करण्यासाठी जर सुरुवात केली तर बौद्ध धर्मियांसाठी साधारणपणे 4 ठिकाणं ही अतिमहत्त्वाची आहेत. यापैकी पहिले ठिकाण आहे लिंबुनी, त्याच्यानंतर दुसरं ठिकाण आहे बोधगया, तिसरं आहे तुमचं सारनाथ आणि चौथं आहे तुमचं कुशीनगर. यापैकी लिंबोनी हे नेपाळमध्ये आहे, मात्र बाकीचे 3 ठिकाण हे भारतामध्ये आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे बोधगया हे ठिकाण. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना बोधगया या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती झाली. त्यांनी सारनाथ या ठिकाणी त्यांनी पहिला धर्माचा उपदेश दिला आणि कुशीनगर या ठिकाणी त्यांचं महापरिनिर्वाण झालं. त्याच्यामुळे महाबोधी महाविहार टेम्पल हे जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये संपूर्ण भारतभरामधील जेवढे बौद्ध अनुयायी आहेत यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट भाग घेणं महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे BT act 1949 हा बिहार सरकारने बनवलेला ॲक्ट आहे. त्याच्यामुळे हा ॲक्ट जर कोणी रिमूव्ह करू शकत असेल तर ते म्हणजे बिहार सरकार, नाही तर मग केंद्र सरकार. कारण की भारतामधील प्रत्येक राज्यांना आपापल्या राज्यांसाठी कायदे करण्याचा अधिकार बहाल करण्यात आलेला आहे. मात्र हा कायदे करत असताना केंद्राने जर नवीन कायदा आणला तर जुना जो कायदा त्यांनी बनवलेला आहे हा आपुसत संपुष्टामध्ये येतो. त्यामुळे हे आंदोलन किंवा BT act जर कोणी रिमूव्ह करू शकत असेल तर ते म्हणजे बिहार सरकार, नाहीतर मग केंद्र सरकार. या आंदोलनामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं लोकांनी पार्टिसिपेट व्हावं आणि बौद्धांची एकता याच्यामध्ये दाखवून द्यावी. आता महत्त्वाचं म्हणजे एवढ्या दिवसापासून आंदोलन सुरू असताना देखील दलाई लामा यांनी याच्यावरती आजपर्यंत एक मात्र शब्द देखील काढलेला नाही. यामागचं कारण हे दस्तूर खुद्द दलाई लामा हेच सांगू शकतात, दुसरं कोणीही सांगू शकत नाही.